वार्तांकन बातमी गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा सुरू आहे अशातच आता राष्ट्रवादीत सध्या विलनीकरणाचे वारे सुरू आहेत का असा सवाल सध्या चर्चेत आला आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातील एक गट अजित पवारांसोबत जाणार का अशा चर्चा सुरू झाल्यात याला निमित्त ठरलंय शरद पवारांनी केलेलं मोठं वक्तव्य इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांनी हे वक्तव्य केलंय आमच्या पक्षातील एका गटाला अजित पवारांसोबत जावं वाटतंय असं वक्तव्य शरद पवारांनी केलंय एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांनी याबाबत माहिती दिली आहे इंडिया आघाडीच्या सद्यस्थितीवरही पवारांनी भाष्य केलंय संसदेत विरोधी पक्षात बसायचं की नाही हे सुप्रिया सुळे यांनी ठरवावं असं सूचक वक्तव्य पवारांनी या मुलाखतीत केलंय पवारांच्या या वक्तव्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलनीकरणाचे वारे सुरू झालेत का अशा चर्चा रंगल्या आहेत शरद पवार काय म्हणाले आमच्या पक्षांतर्गत दोन मतप्रवाह आहेत एका गटाला वाटतं की आम्ही एकत्र यावं अजित पवारांसोबत जावं असं एका गटाला वाटतंय एका गटाला वाटतंय की भाजपसोबत जाऊ नये इंडिया आघाडी सध्या सक्रिय नाही विरोधी पक्षात बसायचं की नाही हे सुप्रिया सुळेंनी ठरवावं असं देखील शरद पवारांनी म्हटलं आहे विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर शरद पवारांच्या पक्षात दोन मतप्रवाह निवडून आलेल्या आमदारांमध्ये पाहायला मिळत होते अनेक अजित पवारांसोबत जाण्याची इच्छा व्यक्त केली होती पण या संदर्भात माध्यमांसमोर कोणतंही वक्तव्य केलं नव्हतं मात्र आता पक्षाचे सर्वे सर्व शरद पवार यांनीच या संदर्भात मोठं भाष्य केलंय अजित पवारांसोबत जाण्यासंदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे पक्षातील काही आमदार मतदारसंघातील प्रश्न घेऊन उपस्थित आमदार अजित पवारांची भेट घेत असतात तर काही आमदार प्रसार माध्यमांवर अजित पवारांवर टीका करताना दिसून येतात त्यामुळं पुन्हा एकदा उधाण आलं अनेक दिवसांपासून दोन्ही पवार एकत्र येणार का असा सवाल उपस्थित केला जात होता त्याला कारण होतं अनेक कार्यक्रमात दोन्ही पवार एकत्र आल्याचं पाहायला मिळालं होतं शरद पवार आणि अजित पवार हे वेगवेगळ्या साखर कारखान्यांच्या बैठकांना उपस्थित होते काही वेळेला त्यांच्यात गुप्त बैठक देखील झाल्या होत्या तेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात देखील आला होता मात्र आता स्वतः शरद पवारांनीच यावर भाष्य केलंय त्यामुळे राजकारणात पुन्हा काही मोठं घडणार का याची शक्यता वर्तवण्यात येत आहे शरद पुन्हा शरद पवार पुन्हा भाकरी फिरवणार का अशी चर्चा सध्या सुरू आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा